Hello YouTube family, welcome to my channel. आज पाहूया आपण कारल्याचीभाजी. असे धुवून घेतले कारले, कवळे कारले आहेत एकदम, बिया नाही याच्यामध्ये, बारीक बिया आहेत त्या चालतात खायला. असे कापून घेतले आणि मीठ आणि लिंबू लावून ठेवूया आपण. आपल्याला जसे गोल कापायचे गोल, लांब कापायचे लांब कापू शकतो आपण. अजिबात कडू लागत नाही हे कारलं आणि खूप हेल्दी पण आहे, सगळ्यांसाठीच हेल्दी आहे. डायजेशन चांगलं करते आणि डायबिटीसच्या लोकांसाठी तर खूपच चांगलं. कंट्रोल करते शुगर लेवल. लिंबू टाकले थोडंसं आणि लावून ठेवूया आपण 10 मिनिटे. अजिबात धुवायची गरज नाही, काहीच नाही, आपण डायरेक्ट टाकणार आहे हे शिजायला. त्यासाठी आपल्याला एक कांदा, लसूण, कढीपत्ता, जिरे, कोथिंबीर हे सगळं लागणार आहे. असं कापून घेतले उभे काप कांद्याचे. कांदा आवडत असेल तर आणखी एक कांदा टाकू शकतो, पण मी एकच घेतला आहे. 5 कारल्याला ते सफिशियंट आहे एक कांदा. असे कापून घेतलं आहे. तेल टाकलं आहे भरपूर, थोडं तेल जास्तच लागते याला. सगळं जिरे, लसूण, कढीपत्ता, कांदा टाकून घेतलं, हलवून घेतलं चांगलं. कांदा लाल झाला की आपल्याला कारला टाकायचा आहे, जास्त शिजवून नाही घ्यायचा कांदा. हळद आणि तिखट टाकलं आहे, लाल मिरची आणि थोडं 1 चम्मच 2 चम्मच हे टाकलं आहे मी शेंगदाणा कूट आणि कारलं टाकून द्यायचं आणि चांगलं हलवून वाफेवर झाकण ठेवून वाफेवरच शिजवायचं आहे. हलवत राहायचं मधून मधून. आवडल्यास करून बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. जर फेसबुकवर पाहत असणार तर फॉलो करा. Thank you.